अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आत्ताच माझी देवपूजा झाली आणि देवपूजा करता करता मला एक विचार आला की आपण जे देवघरामध्ये जो पाण्याचा पेला भरून ठेवतो किंवा तुम्ही कशातही फुलपात्रात पाणी देवांना ठेवता किंवा इतर कशामध्ये जर ठेवत असलात, बुटकुल आपण ज्याला म्हणतो, तर ते कशात ठेवतो किंवा आपण त्याच्यानंतर काय करायचं त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण जे पाणी भरून ठेवतो सहसा, तर आपण काय म्हणतो की आपण हे देवांना पिण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. हा आपण पिण्यासाठी पाणी आपण देवांना ठेवतो, पण आपल्याला माहिती आहे का हे जे पाणी असतं म्हणजे आपण देवांची पूजा करतो, देवांची जी काही सेवा करतो, तर पाण्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जे काही देवांना सांगतो ना ते देवांपर्यंत लवकर पोहोचतं आपण जर देवापाशी जर पाणी जर ठेवलं तर. आणि आपल्या घरातली जी काही नकारात्मकता असते, जी काही निगेटिव्हिटी असते, जी काही कटकट असते, जी काही नजरदोष असतात, वास्तुदोष असतात, मनुष्यदोष असतात आणि आपल्याला होणाऱ्या परेशानीमधून आपण जेव्हा परेशान खूपच जास्त आपल्याला मनस्ताप झाला, मानसिक त्रास झाला, खूप जास्त आपली चिडचिड झाली, तर आपण देवांपाशी जाऊन बसतो आणि देवांना प्रार्थना करतो किंवा देवांना आपलं घराणं आपण सांगत असतो. त्यावेळेस हे पाणी जर आपण तिथे भरून ठेवतो ना, ते पाणी ते अट्रॅक्ट लवकर करतं आणि ते देवांपर्यंत पोहोचतं. आपण जेव्हा त्या पाण्यामध्ये बघा आपण तारक मंत्राची सेवा घेतो तेव्हा पाण्यावर आपण ती सेवा घेतो आणि ते तीर्थ आपण आजारी व्यक्तींना किंवा बाधित व्यक्तींना आपण ते तीर्थ देत असतो. तर ते तीर्थ दिल्यावर त्या व्यक्तीला फरक पडायला सुरुवात होत असते, कारण पाण्यामध्ये तशी पावर असते. त्याच्यानंतर आपल्याला जेव्हा हे बघा, हे माझ्या देवघरामध्ये तुम्ही अनेक वेळेस बघितलं असेल, हे बुटकुलं, आम्ही याला बुटकुलं म्हणतो, तुम्ही पेला पण म्हणू शकता. याला मस्त असं झाकण पण आहे महाराजांना पाणी पिण्यासाठी आणि हे याच्यात असं झाकून पण राहतं आणि पाणी प्यायला पण होतं. तर दिसायला पण खूप छान दिसतं आणि हे स्पेशल महाराजांसाठी. नंतर दुसरं फुलपात्रात दुसरं पण पाणी आहे माझ्या देवघरामध्ये, जेणेकरून ते आपण जेव्हा नैवेद्य वगैरे दाखवतो देवांना तर त्याच्यातलं पाणी वापरून मी नैवेद्य हे दाखवत असते. तर असे दोन फुलपात्रामध्ये आहे आणि पेल्यामध्ये पण आहे. पण ह्या पाणी आपण भरून ठेवतो, पण त्याच्यानंतर काय करायचं बघा, आपण घरामध्ये आता तुम्ही म्हणता की आपण जेव्हा ही आपण देवांना जेव्हा घराने गातो, आपल्या घरातली निगेटिव्हिटी असते, जेव्हा आपल्या घरातली जी कटकट असते ती पाण्यावर येत असते, मग ते पाणी वाईट असं नाही आहे. कारण आपण तितकीच सेवासुद्धा केलेली असते. देवघरामध्ये, आपल्या घरामध्ये जी आपण जी काही सेवा करतो त्यातली जी ऊर्जा असते ना सेवेची, ती पाण्यामध्ये जात असते. त्याच्यामुळे ते पाणी तीर्थामध्ये रूपांतर होतं त्या पाण्याचं. आणि ते तीर्थ आपण आपल्या घरातल्या व्यक्तींना दिलं पाहिजे. घरातली आजारी व्यक्ती असो, जे घरामध्ये सतत एखाद्या व्यक्ती किरकिर करत असेल तशा व्यक्तींना द्या. मुलं चिडचिड करत असतील त्यांना द्या. घरातल्या सगळ्यांना तीर्थ म्हणून जर तुम्ही दिलं ना तर खूप खूप चांगलं पाणी तीर्थ आहे ते. किंवा आता माझ्या देवघरामध्ये हे पेला आहे तर याच्यातलं पाणी मी देवपूजा करते. तर बऱ्याच वेळेस असं झालं की मी महाराजांचा अभिषेक करते, महाराजांचा अभिषेक, हे तीर्थ, असं सगळं जे तीर्थ आहे ना ते सगळं एका ग्लासमध्ये याच्यामध्ये मी भरून ठेवायचे. आणि मग घरामध्ये सगळ्या, आता आम्ही चौघंजण आहेत तर सगळ्यांना म्हणजे आपण सांगतो की ते तीर्थ हे घ्या, तीर्थ हे घ्या. नवीन नवीन मी असे खूप करायचे, पण कोणी पटकन पेतच नव्हतं त्याला, मग ते तसंच दिवसभर राहायचं. पण मग आता असं नाही करत मी. आता काय करते, आज जे हा पेला आहे आता मी सकाळी याच्यातलं पाणी पिऊन घेतलेलं आहे, आता हा देवपूजा केला म्हणून परत भरून ठेवला, तर लगेच मी ते पाणी पिऊन घेत असते मीच, कारण ते आपण काढून ठेवतो, घरातल्यांना घ्या घ्या म्हणतो, ते पटकन घेत नाहीत, मुली पण पटकन पित नाहीत, तर मी पटकन ते घेऊन टाकते. सहसा ते माझ्याच पिण्यात येत असतं. पण तुम्ही असं नका करू. तुम्ही घरातले तुमच्या जर व्यक्ती बाधित असतील, आजारी असतील, काही बाहेरची बाधा असेल, त्या व्यक्तींना आवर्जून ते पाणी म्हणजे ध्यान करून तुम्ही त्यांना ते प्यायला द्या, रोज न चुकता प्यायला द्या. कारण त्या तीर्थामध्ये खूप जास्त पावर असते आणि त्या व्यक्तींना जर आपण हे तीर्थ दिलं तर त्यांना लगेच त्याच्यामधून सुटका मिळत असते, त्या आजारामधून, आणि लगेच त्यांना ते बरे होत असतात. त्याच्यामुळं हा जो पेला आहे ना, हा पेल्यातलं पाणी कधीच टाकून देत जाऊ नका. भले तुमच्याकडे पेला नाही, तुम्ही फुलपात्रात भरून ठेवता किंवा एखाद्या ग्लासमध्ये भरून ठेवता, तरी ते पाणी तुम्ही फेकून देऊ नका. तुम्ही घरातल्या सगळ्या व्यक्तींना तीर्थ म्हणून द्या. त्याच्यानंतर तुम्ही घरामध्ये पण तुमच्या शिंपडू शकता. काही वास्तुदोष असेल तुमच्या घरामध्ये, काही दोष असतील घरामध्ये, तर ते घरात तुमच्या तीर्थ म्हणून आपण गोमूत्र कसं शिंपडतो तसं शिंपडायचं घरामध्ये पूर्ण. नंतर उरलेलं सगळ्या घरातल्या व्यक्तींना प्यायचं. अतिशय पावर असते ह्या तीर्थामध्ये, अतिशय खूप शक्ती असते. आपण सेवा केलेली असते, ती सेवाची ऊर्जा याच्यामध्ये असते, महाराजांची शक्ती याच्यामध्ये असते. तर आपण हे तीर्थ टाकून न देता घरातल्या सगळ्यांना प्यायला द्यायचं, घरातमध्ये शिंपडायचं. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगायची होती, ती कशी वाटली ती नक्की सांगा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.